नमस्कार. आज आपण विचारांचा शरीरावर किंवा आजारांवर कसा परिणाम होतो आहे ते बघणार आहोत. तर एखादा व्यक्ती एखाद्या ठिकाणी नोकरीला असेल किंवा जॉब करत असेल आणि त्या व्यक्तीचा एखादा गुडघा दुखत असेल, अगदी थोडासा दुखत असेल की दररोज कधीतरी उठल्यावर, बसल्यानंतर किंवा थोडासा चालताना गुडघा दुखत असेल आणि तरी तो नोकरीमध्ये जातो आहे, त्याचं काम करतो आहे आणि परत येतो आहे घरी. थोडा थोडा कधीतरी मध्ये दुखतो आहे गुडघा तो <clears throat> आणि तो सहन करतो की तितका तो दुखत नाही, त्याला औषधही घेण्याची गरज भासत नाही. आणि हळूहळू हळू काय होतं की समजा त्या व्यक्तीची रिटायरमेंट जवळ आलेली आहे आणि त्याच्या अगोदरच तो गुडघा दुखायला लागलेला आहे, पण तो थोडासाच दुखतो, जास्त दुखत नाही. तर याच्यात काय होतं की त्याचा बराचसा फोकस हा आपल्या कामात असतो, घरच्या गोष्टींवर असतो, मॅक्सिमम जास्त नोकरीतल्या कामावर फोकस असतो. त्यामुळं तसं गुडघ्याकडं दुर्लक्ष होतं, गुडघ्यावर फोकस केला जात नाही किंवा तेवढं लक्ष नसतं. त्यामुळं गुडघ्याच्या वेदनाही सोसो असतात, म्हणजे फार कमी असतात, कारण तो फोकस नसतो केलेला. आणि ज्यावेळी तो व्यक्ती रिटायर होतो, आफ्टर रिटायरमेंट, आणि तो घरी बसतो, वेळ घालवायचा म्हणून TV, newspaper, गप्पा मारणं किंवा असा रिकामा वेळ बराच मिळतो. अशा वेळी काय होतं की काम काहीच नसतं, फार कमी असतं काम. मग त्याचं लक्ष दुखणाऱ्या भागाकडे म्हणजे गुडघ्याकडे जातं आणि ते एकदा जात नाही, ते वारंवार जातं. दिवसभरातनं वारंवार वारंवार लक्षही जातं, त्याची चर्चाही होते, ते मित्रांशी होते, घरच्यांशी होते की माझा गुडघा फारच दुखतो आहे, आता मला गुडघा सहन होत नाही आहे, मला ॲक्टिव्हिटी जास्त करता येत नाही आहे. असं करत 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 तो व्यक्ती अंतर्मनाला फिडिंग करत असतो, अंतर्मनाला खाद्य पुरवत असतो की माझा गुडघा दुखतो आहे, मला ॲक्टिव्हिटी करता येत नाही, मला तो सहन होत नाही. असं करत करत, कारण काय होतं की यावेळी रिटायर झाल्यानंतर वेळ बराचसा असतो, त्यामुळे फोकस बराचसा, मॅक्सिमम फोकस हा गुडघ्यावर दिला जातो, आपल्या दुखऱ्या भागावर दिला जातो आणि ते खाद्य अंतर्मनाला पुरेसं होतं आणि तिथून पुढं गुडघे दुखण्याचं प्रक्रिया ही तीव्रतेनं वाढते. मग त्याच्या कधी कधी डोक्यात येतं की अरेच्छा, आपला दुसराही गुडघा दुखला तर, दुसऱ्यालाही प्रॉब्लेम झाला तर आपल्याला चालता येईल का? असे विचार त्याचे वाढत जातात, बळावत जातात. तो फोकस दुसऱ्या गुडघ्यावरही जातो, हळूहळू दुसराही गुडघा दुखायला लागतो आणि मग चक्र सुरू होतात विचारांची आणि दवाखान्याची.
दवाखान्यात औषधं घेतली जातात, मग त्याच्यात औषधं वापरून तेवढ्यापुरत्या वेदना कमी होतात, परत त्या वेदना वाढतात. वेदना वाढल्या की परत मनात ते विचार येतात की आता दोन्ही गुडघे हे झालेत, आता आपल्याला गुडघे कदाचित बदलावे लागतात का काय, अशी चर्चाही होते. मित्रांच्यात गेलं, कुठं बसलं तरी एक दोघा तिघांनी गुडघ्याचं ट्रान्सप्लांट केलेलं असतं, त्यामुळे तशी चर्चाही होते. ती चर्चा वारंवार मनावर बिंबते, ती हळूहळू हळूहळू ती मनात घर करायला लागते, अंतर्मनात पूर्णतः रुजायला लागते आणि हळूहळू इतक्या वेदना दोन्ही गुडघ्यामध्ये वाढतात, उपचाराचा कुठलाही फायदा होत नाही आहे. कारण मनात रुजवलेलं असतं की आपल्या एक दोन मित्रांनी ऑपरेशन केलं आहे किंवा ट्रान्सप्लांट केलं आहे आणि ते आत्ता बरे आहेत आणि आपलंही तसं होतं आहे का किंवा करायचं का, हे विचार त्याच्या मनात घोळत असतात आणि असेच विचार अंतर्मनापर्यंत पोचवले जातात. आणि या विचारानं एक दिवस गुडघ्याची शस्त्रक्रिया समोर येते आणि ती व्यक्ती ते दोन्ही गुडघ्यांचं ऑपरेशन करून त्याचा पुढचा प्रवास सुरू होतो. तर याचा हे काय सार काय की तुम्ही ज्यावेळी पूर्णतः कामात असता किंवा तुमच्या कामात जास्त व्यस्त असता त्यावेळी तुमच्या दुखऱ्या भागावर, तुमच्या इतर अनेक समस्यावर तेवढा फोकस दिला जात नाही. पण तुम्ही ज्यावेळी निवांत असता त्यावेळी तो फोकस त्या समस्येवर, त्या दुखऱ्या भागावर दिला जातो आणि ती समस्या वाढत जाते. कारण तुमचा विचारच तसा असतो की मला वेदना होत आहेत, माझा गुडघा दुखतोय, माझं हे दुखतंय आणि चर्चाही तशाच होत असतात. मग त्या वेदनेच्या, दुखण्याच्या, वेदना न थांबण्याच्या आणि शस्त्रक्रिया करण्याच्या अशा चर्चा होत जाऊन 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 अंतर्मनावर हे बिंबलं जातं आणि एक दिवस त्या व्यक्तीची शस्त्रक्रिया होते. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुमचा विचार ज्यावेळी तुम्ही रिकामे असता किंवा हे असता तर त्यावेळी तुमचे विचार हे पॉझिटिव्ह पाहिजेत. जरी एखादी गोष्ट दुखत असेल, म्हणजे गुडघा दुखतोय किंवा एखाद्या गोष्टी समस्या असेल, तर त्या समस्येवर न बोलता तुम्ही पॉझिटिव्ह जेवढे विचार कराल, त्यातनं पॉझिटिव्ह जेवढा मार्ग काढाल, तितकं त्या गोष्टीकडं डिफोकस होतं, दुर्लक्ष केलं जातं आणि कुठली ती गोष्ट वाढत नाही. निसर्गाचा नियम आहे की तुम्ही ज्या गोष्टीकडे फोकस करता, ज्या गोष्टीकडे लक्ष देता, ती गोष्ट सातत्याने वाढत जाते.